आज मी मस्त गरमागरम इडली बनवण्याचा प्लॅन केला. त्यासाठी मग मी थोडंसं बॅटर बनवून ठेवलं होतं. थोडंसं जाडसर झालं, परत त्याला बारीक करावं लागलं. मग इडली पात्रामध्ये तेल लावून मस्तपैकी बॅटर भरलं. पात्रामध्ये सर्व इडल्या तयार केल्या आणि या भांड्यामध्ये थोडंसं लिंबू टाकलं ना, मग खालचा जो भांड्याचा तळ आहे तो पांढरा आणि चकचकीत राहतो, नाहीतर ॲल्युमिनियमचं भांडं लगेच काळं पडून जातं पाणी उकळलं की. आता आता टोपण लावून इडलीला काही वेळ मी चांगलं शिजवते आहे. आता सांबारची तयारी. सांबारसाठी मी वेगवेगळ्या भाज्या आधीच कापून ठेवल्या होत्या, जसं की सगळं उभं उभं चिरायचं, कांदा, आपली भेंडी, वांगे, बटाटे, जे काही भाज्या असतील, पत्ताकोबी, शिमला मिरची, वांगे, बटाटे. वांग्यांनी आणखी छान चव येते आणि आपल्या भेंडी पण आहे ती पण उभी उभीच कट करून टाकायची, खूप छान चव येते. हे सगळं म पदार्थ एकदम मस्त परतायचे. त्याच्यामध्ये नंतर हळद, तिखट, सांबर मसाला, ही मी धनेपूड टाकली आहे थोडी, आणि सगळं असं टाकून व्यवस्थित मिक्स करायचं, छान परतायचं. खूप छान परतलं की त्यानंतर त्याला खूप छान टेस्ट येते. सगळी सगळ्या भाज्या एकत्रित करायच्या, मीठ वगैरे सगळं आपल्याला जसं हवं चवीप्रमाणे तसं टाकायचं आणि सगळं हे हे बघा मी सांबार मसाला पण टाकला आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर डाळ शिजलेलीच होती, डाळीमध्ये मी ते सगळं शि चांगलं बघा तेल पण सुटलं आहे सगळ्या भाज्यांना, तसं हे डाळीमध्ये मी ॲड केलं आणि डा खालचा कुकरचा गॅस तर चालूच होता. मग हे सगळे पदार्थ गरम झाले आणि त्यांना त्याच्यामध्ये टाकायचा मेन इन्ग्रेडियंट, ते म्हणजे हिंग. हिंगणीच त्याला छान अशी चव येते आणि खूप अरोमा छान येतो आणि हे आपलं सांबार तयार होतं. आता मी हे सगळं मिश्रण वरणामध्ये ॲड केलं आहे आणि त्याला चांगलं हलवून घेतलं. बघा किती सुंदर दिसतंय, खायला पण तसंच एकदम छान चविष्ट, एकदम खूप स्वाद लागतंय. बाहेरचं तुम्ही इडली आणि सांबार खायचं विसरून जाल, इतकं सुंदर. आणि ही संध्याकाळची पूजा. संध्याकाळी दिवाबत्ती केली आणि माझ्या पिलोडीला म्हणलं चल बाई माझ्यासोबत म्हण तू शुभम करोती. बघा ती कशी म्हणते, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय <laughs> विनाशाय बोलो विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते दिव्या दिव्या दीपत्कार दीपत्कार कानी कुंडल बोलो कानी कुंडल कानी कुंडल, <laughs> मोतीहार, दिवा पाहून ए लक्ष्मी नमस्कार नमस्कार. दिवा जळतो, दिवा जळतो तुळशीपाशी. आमचा नमस्कार, आमचा बोलो.